क्रिकेट खेळणाऱ्या प्रत्येक खेळाडू भारतीय क्रिकेट संघासाठी खेळण्याचे स्वप्न डोळ्यात ठेवून IPLमध्ये पदार्पण करत असतो. त्यातच आता IPL सुरू होऊन नुकताच महिना झाला आहे. याआधी देखील IPLने नवीन चेहरे भारतीय क्रिकेट संघाला दिले आहे, जसे की बुमराह, पांड्या ब्रदर्स, संजू सॅमसन इत्यादी खेळाडू उत्कृष्ट कामगिरी करताना दिसत आहेत. तसेच या हंगामात देखील अनेक नवीन खेळाडूंनी IPLमध्ये पदार्पण केले. कालच्या गुजरात विरुद्ध राजस्थान या सामन्यांमध्ये लक्ष वेधले ते म्हणजे सूर्यवंशीने. वैभवने राजस्थान रॉयलला विजयापर्यंत पोहोचवण्यात मोलाचा वाटा उचलला. चला तर मग त्याचा हा प्रवास जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. बिहारच्या समस्तीपूर जिल्ह्यातील ताजपूर गावात 27 मार्च 2011 रोजी एका सामान्य कुटुंबात vaibhav suryavanshi याचा जन्म झाला. लहानपणापासूनच वैभवला क्रिकेटची आवड होती. गावातील रस्त्यांवर आणि मैदानावर मित्रांसोबत खेळताना त्याने आपली प्रतिभा दाखवायला सुरुवात केली. त्याच्या या प्रवासाची कहाणी म्हणजे मेहनत, जिद्द आणि स्वप्नांचा पाठलाग यांचा संगम आहे. वैभवचे वडील संजय सूर्यवंशी आणि आई मनीषा सूर्यवंशी यांनी त्याच्या क्रिकेट वेडाला नेहमीच पाठिंबा दिला. वयाच्या 11व्या वर्षी वैभवने स्थानिक क्रिकेट स्पर्धांमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली. त्याच्या आक्रमक फलंदाजीने आणि मैदानावरील आत्मविश्वासाने प्रशिक्षकांचे लक्ष वेधले. बिहारच्या रणधीर वर्मा अंडर 19 स्पर्धेत त्याने नाबाद 332 धावांची खेळी करून सर्वांना आश्चर्यचकित केले. ही खेळी त्याच्या कारकिर्दीतील पहिला मोठा टप्पा ठरली. वैभवने भारताच्या अंडर 19 संघात स्थान मिळवले आणि 2024 रोजी आशिया कप फायनलच्या प्रवासात महत्त्वाची भूमिका बजावली. त्याने 176 धावा काढल्या, ज्यामध्ये सरासरी 44 होती. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या 4 दिवसीय सामन्यात त्याने 58 चेंडूत शतक ठोकले, ज्यामुळे त्याचे नाव देशभर गाजले. त्याच्या या कामगिरीने IPL स्काउट्सचे लक्ष वेधले. IPL 2025च्या लिलावात राजस्थान रॉयल्सने वैभवला 1.1 कोटींना विकत घेतले. वयाच्या 14 वर्ष आणि 23 दिवसात 19 एप्रिल 2025 रोजी लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध त्याने IPLमध्ये पदार्पण केले. पहिल्या चेंडूवर षटकार मारून त्याने सर्वांना थक्क केले. या सामन्यात त्याने 20 चेंडूत 34 धावा काढल्या. त्याच्या या पदार्पणाचे कौतुक गुगलचे CEO Sundar Pichai यांनीही केले. कालच्या सामन्यामध्ये कमी चेंडूत शतक ठोकणारा वैभव हा दुसरा फलंदाज ठरला आहे. कालच्या सामन्याच्या सुरुवातीपासूनच वैभव सूर्यवंशीने स्फोटक फलंदाजी केली आणि फक्त 17 चेंडूत 50 धावांचा टप्पा गाठला. त्याने 3 चौकार आणि 6 षटकार मारून अर्धशतक पूर्ण केलं.
त्यानंतर दमदार बॅटिंग करत 37 चेंडूत 101 धावा पूर्ण केल्या. त्याने युसुफ पठाणचा 37 चेंडूत शतक ठोकण्याचा विक्रम मोडला आहे. वैभवच्या कामगिरीने क्रिकेट विश्वात खळबळ माजवली. भारताचे माजी सलामीवीर वीरेंद्र सेहवाग यांनी त्याला सल्ला दिला की त्याने IPLमध्ये 20 वर्ष खेळण्याचे लक्ष्य ठेवावे. भारताचे माजी सलामी वैभवला आपला आदर्श महेंद्रसिंग धोनीला समोर ठेवून पुढे जायचे आहे. धोनीसमोर खेळताना त्याने एक खास जेस्चर केला, ज्याची चर्चा क्रिकेट प्रेमींमध्ये झाली. वैभव सध्या 8वीत शिकत आहे. त्याच्या क्रिकेटमुळे शिक्षण आणि खेळ यांचा समतोल साधणे त्याच्यासाठी आव्हान आहे, पण त्याचे कुटुंब आणि प्रशिक्षण यात त्याला मदत करतात. बिहारसारख्या राज्यातून येऊन IPLमध्ये इतके मोठे यश मिळवणे ही त्याच्या जिद्दीची कहाणी आहे. vaibhav suryavanshi हा केवळ क्रिकेटमधील एक चमकता तारा नाही, तर बिहारसारख्या भागातून येणाऱ्या तरुणांसाठी प्रेरणा आहे. त्याच्या आक्रमक फलंदाजीने आणि नम्र स्वभावाने तो क्रिकेटप्रेमींच्या मनात स्थान निर्माण करत आहे. त्याच्याकडे यशस्वी क्रिकेटपटू होण्यासाठी सर्व काही आहे: प्रतिभा, मेहनत आणि कुटुंबाचा पाठिंबा. यामुळे आता तो भारतीय क्रिकेट संघात स्थान मिळवण्याचे स्वप्न पाहत आहे.